नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहुयात हेडलाईन्स. सरकारचे शासन आपल्या दारी, मात्र एका दाखल्यासाठी महिला वणवण करी. महाडमध्ये अंधत्वाच्या दाखल्यासाठी शासन दरबारी वृद्ध महिलेला मारावे लागतात चकरा. रत्नागिरी जिल्हा रुग्णालयाला समस्यांचा विळखा, आमदार डॉक्टर राजन साळवींनी केली रुग्णालयाची पाहणी. eknath shinde मिशन लोकसभा, शिवसंकल्प अभियानाद्वारे सभांचा धडाका. 7 जानेवारीला राजापूरमध्ये होणार सभा. राजापूर तालुकास्तरीय इंग्रजी वक्तृत्व स्पर्धा संपन्न, स्पर्धेला विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. पाहुयात सविस्तर वृत्त. शासन आपल्या दारी या महायुती सरकारचा कार्यक्रम रायगड जिल्ह्यातील माणगाव तालुक्यातील लोणेरे येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रशिक्षण विद्यापीठाच्या आवारात 5 जानेवारी रोजी राबवला जाणार असतानाच दुसरीकडे मात्र महाड तालुक्यातील एक अंध व्यक्ती अंध असल्याचा दाखला मिळवण्यासाठी शासन दरबारी चकरा मारते आणि अधिकारी मात्र त्या महिलेला उडवाउडवीची उत्तरं देत आहेत.
वर्ष झालं माझा नवरा आंधळा आहे. 100 बाऱ्या 20 10 बाऱ्या मी फॉर्म भरून शनी दिलं. कोणता पुढारी मला विचारतोय मग ते काय करायला लागल, मग ते कुठं झालं. अरे मला माहीत असतं तर तुमचे कशाला मी पाया पडेल. तर काय नाही, म्हणून मी सर्व सोडून दिलं. सोडून दिलं आता गप बसलो. आता काय म्हणली ते अलिबागचं सर्टिफिकेट आहे ना ते बदली करायला लागल, म्हणून ह्या बाबाकडे आलो.
राज्यातील महायुती सरकारचा शासन आपल्या दारी या कार्यक्रमाच्या माध्यमातून शासनातील सर्व खात्याचे अधिकारी एकाच व्यासपीठावर बोलावून शासनाच्या योजना सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी या कार्यक्रमाचे आयोजन राज्यभर चालू आहे. या कार्यक्रमासाठी राज्याचे संपूर्ण मंत्रिमंडळ एका ठिकाणी येणार असून रायगड जिल्ह्यातील 15 तालुक्यातून 1 लाख नागरिक या कार्यक्रमाला उपस्थित राहणार असल्याचं शासनाकडून सांगण्यात आलंय. परंतु अंध व्यक्ती असल्याचा दाखला मिळवण्यासाठी माझेरी गावातून आलेल्या वृद्ध महिलेला एका दाखल्यासाठी शासन दरबारी फेऱ्या माराव्या लागतात.
उत्पन्नाचा दाखला पाहिजे, त्याला पण 100 कार्डी जोडायची.
बरोबर. हां.
हा, माझा नवरा आंधळा आहे, 30 वर्ष झालं. मला कोणाचा सपोर्ट आहे करायला? माझा पोरगा लहान आहे, पुरी मोठे आहेत, गेले जिकडे तिकडं. आणि ह्या मगजमाऱ्या करून करून मी मराय आलो. तेव्हा मला असं वाटतं आता मला काहीच नको. बरोबर आहे का चुकतंय माझं? काय करायचं? आणि शेतीवाडी करणारी माणसं आम्ही हो, पोट भरणारी.
मुक्या बहिरांना ते महाडमध्ये
कॅम्प.
कॅम्प व्हायला पाहिजे. ते अलिबागला आमच्या कर्तव्याचं एकजुटीने महाडमध्ये कॅम्प व्हायला पाहिजे अशी मागणी आहे आमची.
एकंदरीतच महाड तालुक्यात शासन आपल्या दारी शासनातर्फे कार्यक्रम होणार आहे खरा, परंतु अंध व्यक्तीच्या नातेवाईक आणि इतर नागरिकांनी मग करायचं काय? विविध दाखल्यांसाठी लागणारी कागदपत्रे सहज उपलब्ध होण्यासाठी ग्रामसेवक, तलाठी आदी यंत्रणांनी सहकार्य केले असते तर शासन आपल्या दारी असे कार्यक्रम राबवण्याची गरजच पडली नसती, असं मत आता नागरिकांनी व्यक्त केलंय. माझे कोकणसाठी उदय सावंत, महाड, रायगड. शिवसेना उपनेते तथा राजापूर लांजा साखरपा विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर राजन साळवी यांनी रत्नागिरी जिल्हा रुग्णालयात रुग्णांना आणि त्यांच्या नातेवाईकांना होणाऱ्या समस्यांबाबत वैद्यकीय महाविद्यालयाच्या अधीक्षकांची भेट घेऊन चर्चा केली आहे. रत्नागिरी जिल्ह्यात वैद्यकीय महाविद्यालय चालू झाल्यानंतर रत्नागिरी जिल्हा रुग्णालय वैद्यकीय महाविद्यालयाच्या अधिकारात अधिकृतपणे गेल्यानंतर शिवसेना उपनेते तथा राजापूर लांजा साखरपा विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर राजन साळवी यांनी वैद्यकीय महाविद्यालयाचे अधीक्षक डॉक्टर जयप्रकाश रामानंद यांची भेट घेऊन मागील काही दिवस जिल्हा रुग्णालयात रुग्णांना आणि त्यांच्या नातेवाईकांना होणाऱ्या अडचणीबाबत चर्चा केली आणि मागील काही दिवस रुग्णालयात भूलतज्ञांची कमतरता असल्यानं रुग्णांवरील शस्त्रक्रियेला होणाऱ्या विलंबामुळे रुग्णांचे प्रचंड हाल होत असल्यानं उद्याच्या दिवसात जिल्हा रुग्णालयात भूलतज्ञ हजर न झाल्यास शिवसेना नेते तथा खासदार विनायक राऊत यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना स्टाईलनं आंदोलन करण्याचा इशारा देखील त्यांनी दिलाय. याप्रसंगी उपजिल्हा प्रमुख संजय साळवी, तालुका प्रमुख प्रदीप साळवी, शहर प्रमुख प्रशांत साळुंखे, उपशहर प्रमुख महेश पत्की, श्रीकृष्ण चव्हाण आणि शिवसैनिक उपस्थित होते. तर केंद्र सरकारने वाहन कायद्यामध्ये बदल केला आणि संपूर्ण देशातील ट्रक ड्रायव्हर थेट आक्रमक होत रस्त्यावर उतरले. केंद्रानं केलेल्या कायद्यातील बदल पुन्हा दुरुस्त करा यासाठी देशभरातील ट्रक चालकांनी संप पुकारत अनेक ठिकाणी आंदोलनं केली आहेत. अनेकदा चूक नसतानाही पळून जावं लागतं, कारण अपघातानंतर जमलेल्या जमावाकडून मारहाणीची भीती असते. त्यामुळेच ही ट्रक चालकांची किंवा चालकांची भावना लक्षात घेत सरकारने यामधून योग्य तो मार्ग काढला पाहिजे. शिवाय चालकांच्या मनातील भीती कायमस्वरूपी दूर केली पाहिजे अशी मागणी चालकांमधून होतीये. चालकांच्या अनेक समस्या आहेत. RTOमधील अडचणी, रस्त्यावरील अडचणी, तसेच ओव्हरलोड वाहतूक आणि सतत द्यावी लागणारी चिरीमिरी, व्यवसायामध्ये सातत्याने होत असलेले नुकसान याकडे देखील शासनानं लक्ष द्यावे अशी मागणी मराठा कामगार सेना अध्यक्ष महेश जाधव यांनी केली आहे. तसेच केंद्र सरकारच्या निर्णयावर लवकरात लवकर तोडगा निघाला नाही तर येणाऱ्या काळात ओला उबेरचे ड्रायव्हर देखील या आंदोलनामध्ये सहभागी होतील आणि तसेच कायद्याच्या दुरुस्तीमध्ये जेव्हा बदल केला जाईल तेव्हाच हा संप मागे केला जाईल असं यावेळी सांगण्यात आलंय.
केंद्र सरकारने जो काही हिट अँड रन संदर्भात जो कायदा बनवला आहे तो अतिशय ज्या पद्धतीने गरीब माणसाला किंवा गरीब ड्रायव्हर्सना तो त्रास होणारा मुद्दा आहे. सरकारने ह्या विषयावरती विचार केला पाहिजे. हिट अँड रन केसमध्ये जर ड्रायव्हर त्या ठिकाणी उपस्थित राहतोय तर त्या ड्रायव्हरच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने किंवा तिथल्या जेव्हा हिट अँड रन होते किंवा ऍक्सिडेंट होतो त्यावेळेला त्या ड्रायव्हरला ज्या पद्धतीने मार बसतो किंवा मार खातो ड्रायव्हर, त्यात अनेक ड्रायव्हरांचे जीव सुद्धा गेलेले आहेत. अशा परिस्थितीत त्या ठिकाणी ड्रायव्हरला थांबणं आणि त्या संदर्भात सेफ्टीच्या दृष्टीने केंद्र सरकारने ह्यात कुठलाही कायदा किंवा त्या ड्रायव्हरला काहीतरी प्रोटेक्शन मिळावं ह्या दृष्टीने कोणताही कायदा केला नसल्यामुळे फक्त हिट अँड रन, फक्त ड्रायव्हरला दोषी पकडून तुम्ही जो काही कायदा बनवला त्याला मराठी कामगार सेनेचा विरोध आहे. आणि आमचे ओला उबेर चालक असतील, आमचे 5-6 हजार ट्रक ड्रायव्हर असतील, या सर्वच ह्या आंदोलनाला पाठिंबा देतील आणि देत आहोत. आणि येणाऱ्या काही दिवसात जर ह्या विषयावरती लवकरात निर्णय नाही झाला तर महाराष्ट्रभरातल्या सर्व ओला उबेर ड्रायव्हर सुद्धा ह्या संपात सामील होतील.
मात्र यामुळे सामान्य नागरिकांना त्रास होतो. आज प्रत्येक पेट्रोल पंपावर आपण बघितलं तर गर्दी लोटलेली आहे.
सामान्य लोकांना ह्या मुळात आपण हा पण विचार केला पाहिजे, हे ड्रायव्हरचं पेमेंट तरी मुळात किती असतं, 10, 15 हजार, 20 हजार, ह्या 15-20 हजारात ड्रायव्हर्स हे काम करत असतात. त्याच गाडीवर राहायचं, त्याच गाडीवर जेवण करायचं आणि ह्या सगळ्या दृष्टीने विचार, एक असंरक्षित वर्ग आहे की ज्यातला कुठल्याही प्रकारचं संरक्षण नाहीये, राज्याचं, केंद्राचं कुठल्याही कायद्याने संरक्षण नाही. मुळात त्यांचं पेमेंट तुटपुंज आहे आणि त्यात जे काही त्यांना दंड लावलेले आहेत ते लाखाच्या घरात आहेत, 10 लाख आणि 7 लाख जे काही दंड लावलेत आणि 10 वर्षाची सजा जी काही लावलेली आहे ती अतिशय चुकीची आहे असं मला वाटतंय.
काल नवी मुंबईत जो प्रकार घडला की पोलिसांवरती हात उगारला गेला ड्रायव्हर लोकांचा, काय वाटतं त्याबद्दल?
पोलिसांवर ज्या प्रकारे हात उचलला गेला असेल तो अतिशय चुकीचा आहे. त्याचं कोणतंही समर्थन मराठी कामगार सेना किंवा माझा पक्ष करत नाही. ते त्या दृष्टीने जे काही प्रकार घडला असेल त्याचा जो काही योग्य ती कारवाई ती राज्य सरकारने करावी, त्याच्यात आमचं काही दुमत नाही.
कधीपर्यंत हा संप चालू शकतो?
जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत हा संप चालू राहील आणि हा संप तोपर्यंत तेव्हाच मागे घेतला जाईल जेव्हा हा कायद्याच्या संदर्भात काही तरतुदीमध्ये बदल केला जाईल.
IPCL Reliance प्रकल्पग्रस्तांची जिल्हाधिकारी रायगड यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हाधिकारी कार्यालय राजस्व सभागृह येथे 9 जानेवारीला बैठक संपन्न होणार असून यात सकारात्मक निर्णय न झाल्यास तीव्र आंदोलन करणार असल्याची माहिती प्रकल्पग्रस्तांनी दिली आहे. IPCL Reliance Nagothane company परिसरातील भूमिहीन झालेल्या प्रकल्पग्रस्तांना नोकरीत सामावून घेण्याची मागणी गेले अनेक वर्ष प्रकल्पग्रस्तांकडून होत आहे. या संदर्भात दिनांक 9 जानेवारी रोजी दुपारी 12:30 वाजता जिल्हाधिकारी रायगड यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हाधिकारी कार्यालय राजस्व सभागृह येथे बैठक आयोजित करण्यात आली. या बैठकीत प्रकल्पग्रस्तांसाठी सकारात्मक निर्णय न झाल्यास 9 जानेवारी नंतर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला आहे. हनुमान मंदिर आंबेघर येथे भूमिपुत्र प्रकल्पग्रस्त प्राधान्य प्रमाणपत्रधारक आणि वंचित बहुजन आघाडी तसेच युनियन पदाधिकारी यांची बैठक संपन्न झाली. यावेळी मोठ्या संख्येनं प्रकल्पग्रस्त उपस्थित होते.
प्रकल्पग्रस्त रिलायन्स विरुद्ध आपल्या हक्काच्या नोकरीसाठी लढा देत आहेत आणि हा लढा बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वामध्ये सुरू आहे आणि या लढ्याची एक महत्त्वपूर्ण बैठक येत्या 9 जानेवारी 2024 रोजी रायगड जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी आहे. सदर बैठकीमध्ये संपूर्ण या प्रकल्पग्रस्तांना अशी आशा आहे की रायगड जिल्हाधिकारी त्यांना न्याय देतील, त्यांना हक्काची नोकरी देतील आणि जर या बैठकीमध्ये या संपूर्ण भूमिपुत्रांना जर त्यांच्या हक्काची कायमस्वरूपी नोकरी जर या जिल्हा प्रशासनाने आणि रिलायन्स व्यवस्थापनाने दिली नाही तर या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून संपूर्ण या प्रकल्पग्रस्त भूमिपुत्रांना घेऊन राजे छत्रपती शिवाजी महाराज व भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून महाड येथून मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरून एक पायी लॉंग मार्च आम्ही मंत्रालयाकडनं काढणार आहोत आणि हे प्रकल्पग्रस्त रस्त्यावर उतरणार आहेत आणि रस्त्याने चालत त्या ठिकाणी आपला नोकरी घेण्यासाठी जाणार आहेत. आणि जोपर्यंत आम्हाला हे रिलायन्स व्यवस्थापन आणि प्रशासन नोकरी देत नाहीत तोपर्यंत आम्ही या ठिकाणी परत घरी येणार नाहीत अशी एक गाठ मनाशी बांधलेली आहे. मी सर्व प्रकल्पग्रस्तांना या ठिकाणी आवाहन करतोय की वंचित बहुजन आघाडी ही बाळासाहेबांच्या माध्यमातून तुम्हाला न्याय देण्यासाठी पायी यात्रेला जाते, तुम्हाला पण यायचं आहे, तयार व्हा सर्वांनी मंत्रालयाला जाण्यासाठी.
गेली अनेक वर्ष जो संघर्षमय लढा चालू आहे रिलायन्स प्रकल्पग्रस्तांचा, या लढ्याच्या आता अत्यंत शेवटच्या पायरीवरती आपण पोहोचलेलो आहोत, निर्णायक भूमिकेवरती आपण पोहोचलेलो आहोत. या गेंड्याच्या कातडीच्या प्रशासनाने आणि शासनाने आम्हाला गेली अनेक वर्ष ताटकळत ठेवलेला आहे, निर्णय आमच्या बाजूने दिलेला नाहीये. भूमी प्रकल्पग्रस्त जे आहेत त्यांना न्याय मिळाला पाहिजे, त्यांना नोकऱ्या मिळाल्या पाहिजेत, ही मागणी असताना, रास्त मागणी असताना देखील प्रशासनाने आणि शासनाने आतापर्यंत आम्हाला ताटकळत ठेवलेला आहे. येत्या 9 तारखेला प्रशासनासोबत होणारी बैठक जी रायगड जिल्हाधिकारी कार्यालयावरती आहे, या बैठकीत आम्हाला न्याय मिळण्याची अपेक्षा आहे. मात्र या बैठकीत जर आम्हाला न्याय मिळाला नाही तर आदरणीय ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर, बाळासाहेब आंबेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि रवींद्रजी चव्हाण यांच्या नेतृत्वात रायगड जिल्ह्यातील महाड क्रांतीभूमीतून आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकाला अभिवादन करून त्या ठिकाणाहून जवळजवळ 1,500 ते 2,000 लोक घेऊन, कुटुंब घेऊन आम्ही मंत्रालयाची दारं ठोकण्याकरता महाड ते मुंबई असा लॉंग मार्च काढणार आणि मंत्रालयात जाऊन विजयाची घंटा वाजवणार आणि आमचा न्याय मिळाल्याशिवाय आम्ही पुन्हा माघारी फिरणार नाही. जोपर्यंत न्याय मिळत नाही आम्ही तोपर्यंत तिथेच थांबणार, ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली.
रायगड जिल्ह्यातील तळा शहरातील तळा बस स्थानकाच्या दुरुस्तीचं काम हे संत गतीनं सुरू असल्याने बस स्थानकाअभावी प्रवाशांचे हाल होत असल्याचं चित्र सध्या पाहायला मिळत आहे. तळा बस स्थानक दुरुस्तीच्या कामासाठी 10 लक्ष रुपये मंजूर झाले असून त्याचे उद्घाटन महिला आणि बाल विकास मंत्री अदिती तटकरे यांच्या उपस्थितीत 18 डिसेंबर रोजी करण्यात आले होते. त्यानंतर बस स्थानक दुरुस्तीच्या कामास सुरुवात देखील करण्यात आली. मात्र प्रवाशांना बसण्यासाठी कोणतीही व्यवस्था या ठिकाणी करण्यात आली नव्हती. अशातच दुरुस्तीचं काम संथ गतीने सुरू असून गेल्या 3 दिवसांपासून हे काम बंद असल्यानं प्रवाशांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. इतरत्र कोठेही बसण्याची व्यवस्था नसल्यानं प्रवाशांसह शालेय विद्यार्थ्यांना भर उन्हात बसची वाट पाहत उभं राहावं लागत आहे. तर वयोवृद्ध नागरिकांना बसण्यासाठी आजूबाजूच्या दुकानांचा आधार घ्यावा लागतोय. त्यामुळे संबंधित ठेकेदारानं बस स्थानक दुरुस्तीचं काम लवकरात लवकर पूर्ण करण्याची मागणी आता प्रवाशांकडून होते आहे. शिवसंकल्प अभियान संकल्प करून महाराष्ट्रातील लोकसभेच्या 48 पैकी 48 जागा जिंकण्याचा निर्धार करत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री eknath shinde हे 6 जानेवारीपासून महाराष्ट्रातील 48 लोकसभा मतदारसंघात जाऊन प्रचार घेणार आहेत. 7 जानेवारीला राजापूरमधील या शिवसंकल्प अभियानाच्या बैठकीचे रूपांतर मोठ्या महासभेमध्ये होईल आणि रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघ जिंकण्याचा ही एक नांदी असेल असं सांगत या महासंकल्प अभियानात कोकणात मुख्यमंत्र्यांचे जल्लोषी स्वागत करण्यात येईल अशी प्रतिक्रिया मंत्री उदय सामंत यांनी दिली आहे. सावंतवाडी येथील शिवसंकल्प अभियान अंतर्गत नियोजन सभेत उदय सामंत बोलत होते.
शिवसंकल्प अभियान 48, याचा अर्थ 48च्या 48 जागा या महायुतीनं जिंकायचा हा संकल्प करून 6 तारखेपासून महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री पूर्ण महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आहेत. पहिल्या टप्प्यामध्ये शिवसेनेनं ज्या ठिकाणी जागा जिंकलेल्या आहेत आणि ज्या ठिकाणी लढलेल्या आहेत अशा ठिकाणी कार्यकर्त्यांशी संवाद, पदाधिकाऱ्यांशी संवाद स्वतः आदरणीय मुख्यमंत्री साधणार आहेत. परंतु मला खात्री आहे की आम्ही शिवसंकल्प अभियानाचे मेळावे जे आयोजित केलेले आहेत त्या मेळाव्याचं रूपांतर रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघात सभेमध्ये होईल.
आणि हीच लोकसभेच्या विजयाची नांदी असेल. शिवसेनेनं हा मतदारसंघ लढलेला होता. स्वाभाविक आम्ही त्यांच्यावर दावा केलेला आहे, परंतु आम्ही सगळे अधिकार हे माननीय मुख्यमंत्री महोदयांना दिलेले आहेत. परंतु शिवसेनेची ताकद ही फार मोठ्या पद्धतीनं इथं असल्यामुळं शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी या तिन्ही युतीचा जो उमेदवार असेल तो किमान 2.5 ते 3 लाखांना निवडून येईल, अशा पद्धतीचं वातावरण संपूर्ण मतदारसंघामध्ये आहे.
राजापूर तालुक्यातील कोंडे येथील अमल विद्यावर्धिनी संस्थेचे संस्थापक इंद्रनील तावडे यांच्या स्मृतिदिनानिमित्त राजापूर तालुक्यातील तालुकास्तरीय इंग्रजी वक्तृत्व स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी राजापूर तालुक्यातील एकूण 70 विद्यार्थी यामध्ये सहभागी झाले होते. यामध्ये राजापूर तालुक्यातील बहुतांश महाविद्यालय तसेच प्राथमिक विद्यार्थी यांनी सहभाग नोंदवला. यामध्ये राजापूर तालुक्यातील National English School Rantale, Rajapur High School, Vishwanath High School, RSPN English Medium School Ambewadi, Watul High School, Pachwal High School, Adivare High School, Kelavali High School, Oni High School, Sagve High School, Konde Zilla Parishad शाळा नंबर 1 आणि 4 या एकूण हायस्कूलमधील विद्यार्थी यामध्ये सहभागी झाले होते. यावेळी प्रथम 1 आणि 2 तसेच 3 विजेता स्पर्धकांना रोख रक्कम, प्रशस्तीपत्र आणि ट्रॉफी देऊन सन्मानित करण्यात आलं. यासह बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बातमीपत्रासह, तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण.